नमस्कार मंडळी, स्वागत आहे सुनीता लवांडेज किचनमध्ये. सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी मुलांच्या आवडीचा macaroni pasta आज आपण बनवणार आहोत. तसं तर pasta ही इटालियन डिश आहे, पण आज आपण आपल्या इंडियन स्टाईलने ही डिश बनवणार आहोत. खूप सोपी आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. तर त्यासाठी इथं मी 1 कप macaroni घेतला आहे. पास्त्याचे बरेच प्रकार आहेत, त्यातलाच हा एक प्रकार आहे. शेप जरी वेगवेगळा असला तरी याची टेस्ट सर्वांची एकच असते. तर सर्वात अगोदर हा pasta आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर पॅनमध्ये भरपूर पाणी उकळायला ठेवायचं. त्यामध्ये अर्धा चमचा मीठ आणि 1 टीस्पून तेल घालायचं. गॅसची फ्लेम मोठी करून याला जरा उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतरच यामध्ये pasta घालायचा. तर पाहू शकता थोड्याच वेळात पाण्याला उकळी आलेली आहे. तर आता यामध्ये macaroni घालायचं. पाण्यामध्ये तेल घातल्यामुळं हा pasta एकमेकांना चिटकत नाही आणि मिठामुळं याला चांगली चव येते. तर मीडियम गॅसवर याला 6-7 मिनिट शिजू द्यायचं. pasta वेगवेगळ्या साईज आणि शेपमध्ये अवेलेबल असतात. पास्त्याच्या साईजनुसार याचा शिजण्याचा वेळ अवलंबून आहे. तर pasta जास्तही शिजवायचा नाही, नाहीतर तो तुटतो, आणि pasta कमीही म्हणजेच कच्चाही ठेवायचा नाही, नाहीतर डायजेशनला प्रॉब्लेम येऊ शकतो. तर 5-6 मिनिट झाले आहेत. तर pasta चांगला ट्रान्सपरंट झालेला दिसतोय. असं फोकने हे चेक करायचं. pasta ट्रान्सपरंट झाला आणि साईजने जरा मोठा झाला की आपल्या लक्षात येतं की pasta शिजलेला आहे म्हणून. चला आता गॅस बंद करून यातलं पाणी काढून घेऊया. त्यासाठी असं चाळणीखाली भांडं ठेवून pasta काढून घ्यायचा. लगेचच यावर थंड पाणी घालायचं, म्हणजे मग याची कुकिंग प्रोसेस थांबते आणि pasta ओव्हर कुक होत नाही. आता pasta घालून जे पाणी आपण काढलंय त्यातलं अर्धा कप पाणी काढून साईडला ठेवायचं. ते कशासाठी ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. चला आता pasta बनवायला घेऊया. तर पॅनमध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचं, त्यामध्ये 1 चमचा बटर घालायचं. बटर वितळला की 1 चमचा बारीक कापलेला लसूण घालायचा. लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आणि जरा सोनेरी रंग येईपर्यंत लसूण परतून घ्यायचा. तर पाहू शकता लसूण सोनेरी झालाय. आता यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून घालायचा. कांदा चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत परतून घ्यायचा. कांद्याला जास्त ब्राऊन होऊस तर परतायचं नाही, हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये काही भाज्या घालायच्या, जसं की कॉर्न, मटार, गाजर, सिमला मिरची वगैरे. यामध्ये तुम्ही अजून ब्रोकोली, फ्लावर, बीन्स वगैरे भाज्या घालू शकता, मशरूम सुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे ज्या भाज्या आवडतात त्या भाज्या तुम्ही घालू शकता. तर रंगबिरंगी भाज्या घातल्यामुळं pasta दिसायला खूप छान दिसतो, त्यामुळं मुलं आवडीने खातात. तर तेलामध्ये भाज्या चांगल्या 1-2 मिनिट परतून घेतल्या आहेत. आता यामध्ये 2 टोमॅटो बारीक कापून घालायचे. टोमॅटोच्या आतल्या बिया काढून टोमॅटो बारीक कट करून घ्यायचा, म्हणजे मग तो आंबट होत नाही. आता लगेचच चवीप्रमाणे मीठ घालायचं, म्हणजे मग टोमॅटो लवकर सॉफ्ट होतात. सर्व भाज्या बारीक कापून घालायच्या, म्हणजे मग त्या लवकर शिजतात. तर टोमॅटो सॉफ्ट होईस तर आणि त्याचा कच्चा वास जाईपर्यंत झाकण लावून याला शिजू द्यायचं.
तर पाहू शकता टोमॅटो सॉफ्ट झालाय. तर आता यामध्ये अर्धा चमचा गरम मसाला आणि 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. काश्मीरी मिरची पावडर कमी तिखट असते, त्यामुळे pasta मीडियम तिखट होतो, जो की मुलं इझिली खाऊ शकतात. आता त्यानंतर यामध्ये आपण पास्त्याचं पाणी काढून ठेवलं होतं ते घालायचं, मिक्स करायचं आणि झाकण ठेवून लो गॅसवर याला शिजू द्यायचं. असं पास्त्याच्या पाण्यामुळं हा मसाला थिक होतो आणि pasta जास्त ड्राय होत नाही. तर 2 मिनिटांनी पाहू शकता सर्व भाज्या छान शिजल्या आहेत. भाज्यामध्ये थोडा क्रंच ठेवायचा आणि ही ग्रेव्ही इतकीच पातळ ठेवायची, जास्त घट्ट करायची नाही. आता यामध्ये 1 चमचा ऑरिगॅनो आणि अर्धा चमचा चिली फ्लेक्स, 1 चमचा टोमॅटो केचप घालायचं आणि हे चांगलं मिक्स करायचं. ऑरिगॅनो नसेल तर तुम्ही मिक्स हर्ब घाला, तेही नसेल तर तुम्ही काळी मिरी पावडर सुद्धा घालू शकता आणि चिली फ्लेक्स ऐवजी तुम्ही लाल मिरची पावडर घातली तरी चालेल. आता त्यानंतर यामध्ये बॉईल केलेला pasta घालायचा आणि हे चांगलं मिक्स करायचं. सर्व मसाला पास्त्यावर चांगला कोट झाला पाहिजे. pasta जर चांगला शिजला तरच तो ग्रेव्ही शोषून घेतो आणि त्यामुळे तो टेस्टी होतो. त्यामुळे pasta व्यवस्थित शिजवणं हे खूप गरजेचं असतं. चीजशिवाय pasta अधुरा आहे, म्हणून यामध्ये आपल्या इच्छेनुसार चीज घाला. चीजमुळे pasta क्रीमी होतो, पण तुम्हाला जर अजून एक्स्ट्रा क्रीमी हवं असेल तर तुम्ही यामध्ये 2 चमचे मेयोनीज घालू शकता. आणि जर तुम्हाला हा अजूनच स्पायसी हवा असेल तर यामध्ये मॅगी मसाला घाला, खूप भारी लागतो हा pasta. तर हा आपला macaroni pasta तयार झाला आहे. आता वरती कोथिंबीर घालून मिक्स करूया. तर तुम्हाला हा Indian style macaroni pasta कसा वाटला आहे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक अँड शेअर जरूर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.